नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं marathi shala या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण अनेक प्रकारचे व्हिडिओ सादर केलेले आहेत जे विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासासाठी खूप मदत करत असतात. तर आज एक आपण खूप आगळा वेगळा असा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येणार आहोत बघा. तर हा व्हिडिओ असणार आहे बँकेसंदर्भातला. आपल्याला शालेय जीवनामध्येच बँकेविषयी विविध प्रकारची माहिती पुस्तकामध्ये अभ्यासाला मिळते बघा. पण बँक नेमकी काय असते ही संकल्पना विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारे क्लिअर होत नाही. मग ही संकल्पना चांगल्या प्रकारे क्लिअर व्हावा यासाठी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी एक छोटीशी बँक तयार केली. त्या बँकेला children's bank असं नाव दिलेलं आहे बघा. या बँकेद्वारे बँकेमध्ये कोणते कोणते कामं कसे कसे चालतात याविषयीची माहिती विद्यार्थ्यांना नक्कीच ओझरती का होईना समजणार आहे. बँक कशी असते, बँकेचं प्रशासन कसं असतं, बँकेमध्ये कशा प्रकारे व्यवहार चालतात, बँकेमध्ये कुणाकुणाला कोणते कोणते कामं असतात, ग्राहकांना ते कोणत्या कोणत्या सवलती देतात, कोणत्या कोणत्या सेवा देतात, ही माहिती आज आपल्याला या छोट्याशा चिल्ड्रन्स बँकेच्या माध्यमातून नक्कीच अभ्यासाला भेटणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय समजलं, बँकेविषयी कोणती कोणती माहिती तुम्हाला समजली ती आम्हाला शेवटी कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघा, ही जी आपली छोटीशी बँक आहे त्या बँकेमध्ये हे कर्मचारी बसलेले आहेत बँकेचे. तर यांचं काय काय काम आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. इकडे मॅनेजर आहे, इथं इथं कॅशियर आहे, इथं लिपिक आहेत आणि इथं कर्ज विभाग आहे. बघा, साधारणपणे एवढे कर्मचारी बँकेमध्ये असतात किंवा याच्यापेक्षाही जास्त असू शकतात, पण सगळ्यात महत्त्वाचे एवढ्याच गोष्टी आपल्याला आज शिकायच्यात, कारण ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आता विद्यार्थ्यांना समजण्यासाठी नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बँक आणि बँकेसंदर्भातली सर्व कामकाजं समजतील. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ बँकेमध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याचं काय काय काम असतं ते. तर बघा, सर्वप्रथम आपण कॅशियरचं काम काय असतं ते जाणून घेऊ. काय काम असतं तुमचं?
मी कॅशियर आहे. प ग्राहकांना पैशाची देवाणघेवाण करते, तसेच दिवसभरातील पैशाचा हिशोब करते.
बघा, कॅशियरचं काम काय असतं तर जे दिवसभरात ग्राहक येतात त्यांना पैसे देणे किंवा पैसे घेणे. म्हणजे आपण बँकेमध्ये पैसे टाकायला जातो, पैसे काढायला जातो, तर ते पैसे आपल्याला कोणापाशी भेटतात तर कॅशियरजवळ भेटतात. तसंच बँकेमध्ये दिवसभरामध्ये किती कॅश आली किंवा किती गेली याचा हिशोब ठेवण्याचं कामसुद्धा कॅशियरचंच असतं. त्यानंतर बघा, इकडं लिपिक बसलेले येतं. काय काम असतं तुमचं बँकेमध्ये?
मी लिपिक वेगवेगळ्या प्रकारची खाती उघडून ठेवते. बँकेतील सर्व कागदपत्रे जतन करून ठेवते. तसेच विविध प्रकारची व्यवहार करते.
बघा, आपल्याला लक्षात आलं असेल लिपिकाचं काय काम असतं. वेगवेगळे खाते उघडायचे. आपण बँकेमध्ये जातो खातं उघडण्यासाठी, वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी. तर हे सगळं काम कोण करतं? लिपिक करतं. तुम्हाला जर बँकेमध्ये जाऊन खातं उघडायचं असेल तर तुम्ही कुणाला जाऊन भेटू शकतात? लिपिकाला जाऊन भेटू शकतात. आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्यवहार, व्यवहार म्हणजे काय, तुम्हाला आर टी जी एस करायचं असेल, एन ई एफ टी. आता आर टी जी एस आणि एन ई एफ टी म्हणजे काय, तर तुम्हाला एका बँकेमधून दुसऱ्या बँकेत जर पैसे पाठवायचे असेल तर हे कामसुद्धा कोण करतं? लिपिकच करत असतं. त्यामुळं हे काम व्यवस्थित समजून घ्या. त्यानंतर इकडे बघा कर्ज विभाग. कर्ज विभागाचं काय काम असतं?
मी कर्ज विभाग विभागात काम करते. ग्राहकांना विविध कर्ज योजनांची माहिती देते व त्यांना कर्ज उपलब्ध करून देते.
शाबास. बघा, कर्ज विभागाचं काय काम असतं? एखाद्या ग्राहकाला कर्जाची गरज असते, शेतकऱ्यांना, त्यांना व्यव एखाद्या व्यवसाय करणाऱ्याला जर भांडवल नसेल तर त्याला कर्जाची खूप गरज असते. मग अशा वेळी बँक काय करते, त्यांना भांडवल उपलब्ध करून देते, म्हणजे त्यांना कर्ज उपलब्ध करून देते. मग हे कर्ज उपलब्ध करून घेण्यासाठी आपण बँकेमध्ये कोणाकडे जायचं, तर तिथं एक कर्ज विभाग असतो, त्या कर्ज विभागाकडे आपण काय करायचं, बँकेमध्ये जायचं. आता बघा, शेवटचे कर्मचारी आहेत आपले आणि महत्त्वाचे येतं ते म्हणजे बँकेचे मॅनेजर. तर मॅनेजरचं काय काम असतं बँकेमध्ये?
मी मॅनेजर बँकेतील सर्व कामे सुरळीतपणे चालवण्यासाठी मदत करते, तसेच बँकेच्या कामावर नियंत्रण ठेवते. ग्राहकांना ग्राहकांना बँकेच्या विविध योजनांची माहिती देते.
तर बँकेच्या मॅनेजरचं काम काय असतं? सगळ्या बँकेवर नियंत्रण ठेवणे. नियंत्रण ठेवणे म्हणजे काय, बँकेमध्ये कोणतं कोणतं कामकाज चालतंय, ते कामकाज व्यवस्थितपणे चालतंय का, सुरळीतपणे चालतंय का हे पाहणे, किंवा एखाद्या कर्मचाऱ्याला काही काम करताना अडचण आली तर ती अडचण सुधारण्याचं कामसुद्धा मॅनेजरचं असतं. त्याचप्रमाणे काही ग्राहकांनासुद्धा काही प्रश्न पडतात बँकेमध्ये आल्यावर, त्याचा सल्लासुद्धा देण्याचं काम मॅनेजर हे करतात. किंवा एखाद्या ग्राहकाला कर्ज पाहिजे असेल, मग कोणते कोणते कागदपत्र लागतात ते सुचवण्याचं काम मॅनेजर करतात. एखाद्या ग्राहकाला खातं उघडायचं आहे, ते कसं उघडायचं, एखाद्या ग्राहकाला समजत नसेल तर ते सुद्धा काम किंवा त्याची मदतसुद्धा कोण करतं, मॅनेजर हेच करतात. तर तुमच्या बँकेमध्ये कोणते कोणत्या प्रकारचे खाते उघडले जातात?
चालू खाते, बचत खाते, एफ डी खाते, आर डी खाते.
बघा, बँकेमध्ये चालू खातं, बचत खातं, एफ डीचं खातं आणि आर डीचं खातं आणि अजून इतरही काही प्रकारचे खाते असतात. पण महत्त्वाचे खाते किंवा प्रमुख खाते हे असतात, चालू खातं, बचत खातं, आर डी आणि एफ डी या प्रकारची खाते आपल्या बँकेमध्ये उघडली जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती आपल्या विद्यार्थ्यांची एक छोटीशी बँक. हिला आपण children's bank असं नाव दिलेलं होतं बघा. तर ही बँक आपण कशासाठी केली होती, कारण सहावी, सातवी, आठवी या विद्यार्थ्यांसाठी गणितामध्ये बँकेविषयी काही अभ्यासाला भेटतं बघा. मग बँक म्हणजे काय ही संकल्पना विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे क्लिअर व्हावी. बघा, सगळ्याच विद्यार्थ्यांना बँकेत जाणं शक्य नसतं. काही खेड्यापाड्याचे विद्यार्थी असतात, बँक शहरामध्ये दूरवर असतात. मग बँक कशी असते बुवा हे विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक कुतूहल असतं. मग हे कुतूहल दूर करण्यासाठी किंवा त्यांच्या मनात पडलेले प्रश्न दूर करण्यासाठी आपण एक छोटीशी बँक इथं तयार केलेली आहे आणि या बँकेच्या माध्यमामधून बँकेमधले कामकाज कसं असतं, बँकेमध्ये काय काय असतं, कुणाकुणाची काय काय जबाबदारी असते, हे सर्व गोष्टी, बँकेमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची खाते असतात, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अभ्यासलेल्या आहेत बघा. तर या व्हिडिओविषयी आपलं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या marathi shala या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.